तिजोरीत निधी नाही तर आता जमिनी विकू का, हे वाक्य आहे अजित पवारांचं. कोणाला म्हणाले तर निधी मागणाऱ्या महायुतीमधल्याच आमदारांना. खास करून ते वाक्य होतं भाजपच्या Girish महाजनांसाठी. मंगळवारी 23 तारखेला मंत्रिमंडळाची बैठक झाली. बैठकीमध्ये निधीवरून चर्चा झाली. अजित पवारांनी आपल्या पक्षातले आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मतदारसंघात स्मारकासाठी निधी द्यावा लागेल असा विषय मांडला. त्यावर Girish महाजन यांनी थेट सवाल केला, नको तिथे खर्च नको अशी तुमची भूमिका असेल तर मग स्मारकासाठी खर्च कशासाठी, हा प्रश्न अजित पवारांसाठी होता. दोघांचेही आवाज चढत्या सुरात होते असं सूत्रांचं म्हणणं आहे. याच वादानंतर अजित पवारांच्या धावपळी वाढल्या. आता दादांच्या धावपळी वाढल्या म्हणजे त्या काही एका छोट्याशा वादामुळे झाल्या असं म्हणता येणार नाही. मग त्या धावपळी ही कारण काय असू शकतं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सुरेश पाटील आणि LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. 21 आणि 22 जुलैला भाजपच्या प्रमुख नेत्यांचं पुण्यात अधिवेशन झालं. अधिवेशनासाठी Amit Shah हे पुण्यात 20 तारखेलाच आले होते. त्याचवेळी अजित पवार आणि Amit Shah यांच्यामध्ये बैठक झाली. अनेक मुद्द्यांवरती चर्चा झाली. त्यानंतर भाजपचं अधिवेशन झालं. Amit Shah दिल्लीला गेले. दिल्लीतही अमित शहांनी अजित पवारांना भेटायला बोलवलं. बैठकीची वेळ होती मंगळवार दिनांक 24 जुलैच्या सकाळची. 23 जुलैच्या रात्री अजित पवार, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे तिघेजण दिल्लीला पोहोचले. अमित शहांशी चर्चा झाली. ना कसला कर्टसी फोटो ना बंगल्याबाहेर गाड्यांचा ताफा असल्याचे व्हिडिओ. या बैठकीची कुठल्याही मीडियाला कानोकान खबर नव्हती, पण बैठक झाल्यानंतर बातम्या समोर येऊ लागल्या आणि तर्कवितर्क लागले जाऊ लागले. या सगळ्या चार मुद्दे समोर येऊ लागले. तेच मुद्दे थोडक्यात आपण सविस्तररित्या एक एक करून समजून घेणार आहोत. साहजिकच पहिला मुद्दा आहे भाजपच्या नेत्यांसोबत असलेल्या वादाचा. व्हिडिओच्या सुरुवातीलाच Girish महाजनांसोबत झालेला वाद आपण समजून घेतलाय, पण त्याही पलीकडे जाऊन पाहायचं झालं तर आतापर्यंत भाजपच्या अनेक स्थानिक नेत्यांनी अजित पवारांना सोबत घेण्याला विरोध केलाय. आतापर्यंत वैचारिक विरोध राहिलेल्या राष्ट्रवादीला सोबत घेतल्यामुळे भाजपचे कार्यकर्ते, नेते, मतदार नाराज असल्याच्या बातम्या समोर येऊ लागल्यात. RSSचं मुखपत्र असलेल्या द ऑर्गनायझरनेही थेट अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर टीका केली होती. अशा अनेक गोष्टींचा आधार घेत राष्ट्रवादीने भाजपसोबत निवडणूक लढवू नये असंही अनेक नेत्यांना वाटतंय. हेच वातावरण विधानसभा निवडणुकीत दिसलं तर त्याचा फटका जेवढा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला बसू शकतो तेवढाच तो भाजपलाही बसू शकतो. लोकसभेत महायुतीच्या प्रत्येक पक्षाच्या उमेदवारांनी आपल्या मित्रपक्षाने काम न केल्याची तक्रार वरिष्ठांकडे केली होती. त्या तक्रार करणारे शिवाजीराव आढळराव, श्रीरंग बारणे असे उमेदवारही उघडपणे बोलत होते. हाच वाद टाळायचा असेल तर महायुती एकत्र लढणार आहे आणि कोणतीही तक्रार न करता एकमेकांनी मित्रपक्षांचं काम करावं असा मेसेज आधी भाजपकडून द्यावा लागेल असं म्हणणं अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांचं आहे. त्यातच महाराष्ट्र सरकारच्या योजनांवरून सुरू असलेली हमरी तुमरी ही विसरून चालणार नाही. साधं उदाहरण द्यायचं म्हणजे एका योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या आणि सरकारी बॅनरवर हेच नाव झळकतं, पण दादांचं तसं नाही. दादांच्या कार्यक्रमांच्या बॅनरवर माझी लाडकी बहीण योजना असं नाव झळकतं. दादांची ही भूमिका अनेक नेत्यांना खटकणारी आहे. कदाचित बैठकीतला हा एक मुद्दा महत्त्वाचा असू शकतो. आपल्या व्हिडिओतला दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे शरद पवारांना केलं जाणारं टार्गेट. शरद पवार हे भारताच्या राजकारणातील भ्रष्टाचारांचे सरदार अशी टीका अमित शाह यांनी भाजपच्या अधिवेशनातून केली होती. अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील धनंजय मुंडे सोडले तर अनेक आमदारांना अमित शहांनी केलेली टीका पटली नाही. अनेक आमदारांनी माध्यमांसमोर येऊन नाराजी व्यक्त केली होती. स्वतः अजित पवार यांनीही नो कमेंट म्हणत उत्तर देणं टाळलं. धनंजय मुंडे मात्र यात वेगळे ठरले. अमित शाह म्हणाले आहेत म्हणजे त्यांच्या बोलण्यात काहीतरी तथ्य असेल असं धनंजय मुंडेंचं वाक्य होतं. असो, इतर आमदारांच्या नाराजीमुळेच अजित पवारांचं शहांना आव्हान असू शकतं. लोकसभा निवडणुकीतही भाजपने शरद पवारांना टार्गेट केलं होतं. राष्ट्रवादीच्या मतदारांना ते पटलं नसल्याचं दिसलं. अजित पवारांच्या 4 पैकी 3 उमेदवारांचा पराभव झाला. फक्त अजित पवारांच्या राष्ट्रवादीला फटका बसला असं नाही, तर खुद्द भाजपच्या उमेदवारांनाही फटका बसलाय. लोकसभा निवडणुकीत शरद पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा एकूण 8 ठिकाणी सामना झाला होता. या 8 पैकी 6 जागांवर भाजपचा पराभव झाला, तर रावेर आणि सातारा या 2 जागांवरती भाजपला विजय मिळवता आला. म्हणजेच शरद पवारांवर थेट टीका करणं हे भाजपलाही अंगलट येऊ शकतं. त्यामुळे पवारांवर टीका करणं टाळा हे सांगणंही अजित पवारांचं असू शकतं. दादांना टेन्शन आहे ते मुळात विधानसभेत मिळणाऱ्या जागांचं. अख्ख्या राष्ट्रवादीचे 2019 मध्ये 54 आमदार निवडून आले होते. त्यातले साधारण 40 आमदार अजित पवारांसोबत आहेत. या 40च्या 40 जणांना किंवा त्यांच्या सहकाऱ्यांना पुन्हा तिकीट देणं हा अजित पवारांचा पहिला टास्क आहे. पण दादा फक्त 40 जागांवरती समाधानी राहणार नाहीत, तर त्यांच्याकडून किमान 80 जागांची तयारी सुरू असल्याचं बोललं जाते. स्वतःच्या पक्षाची इमेज उभारणीसाठी दादांनी मोठा खर्च करण्याचा निर्णय घेतलाय. तसं काही दिवसांपूर्वी चर्चेत आलेलं naresh arora हे त्यातलंच एक नाव आहे. विधानसभेत जास्त जागा जिंकून येण्याचा विश्वास अजित पवारांना आहे. जर जास्त जागा लढल्या तर जास्त उमेदवार जिंकून येतील हे सूत्र अजित पवार वापरताना दिसत आहेत. अशा जागा ज्या जागांवरती एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार नाहीत किंवा भाजपचेही आमदार नाहीत त्या जागांवरती अजित पवार दावा करण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. हाच एक मुद्दा दादांच्या बैठकीतला असू शकतो. जास्त काही विचार न करता दादा महायुती सोबत आले. आल्याच्या दिवशीच त्यांना उपमुख्यमंत्रीपद, अर्थमंत्रीपद आणि त्यांच्या इतर 8 सहकाऱ्यांना मंत्रीपदही मिळालं. सोबत आलेल्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये मोठा निधीही मिळू लागला. मुळात दादांना या गोष्टीचं टेन्शन नव्हतंच कधी. दादांना टेन्शन आहे ते म्हणजे विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीमध्ये काय वातावरण असू शकतं याचं. व्हिडिओचा तिसरा मुद्दा हाच आहे. विधानसभा निवडणुकीत मोठा भाऊ कोण, सर्वाधिक जागा कोणता पक्ष लढवणार, पुन्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील की मुख्यमंत्री बदलला जाणार, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला किती मंत्रिपद मिळणार, मुख्यमंत्रीपद आणि मंत्रिपद ठरवण्याचा क्रायटेरिया काय असणार आहे, असे अनेक प्रश्न सध्या अजितदादांच्या समोर आहेत. मुख्यमंत्री पदावरून एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये वादावादी होताना दिसते. त्यामुळे स्वतः मुख्यमंत्री पदाच्या वादात न पडता इतर महत्त्वाची कोणती खाती आपल्याकडे असू शकतात याचं उत्तर दादा निवडणुकीच्या आधीच शोधताना दिसतील. एकंदरीत विधानसभेनंतर महायुतीमध्ये आपलं अस्तित्व काय असू शकतं हा एक मुद्दा अमित शहांसोबतच्या चर्चेतला असू शकतो. आता अजित पवारांच्या या बैठका फक्त अमित शाह यांच्यासोबत झाल्यात असं नाही, तर दिल्लीतील बैठका झाल्यानंतर दादा 24 तारखेलाच मुंबईकडे आले. दादांच्या भेटीला त्यांच्या देवगिरी बंगल्यावरती भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पोहोचले. त्याही वेळी साधारण तासभर चर्चा झाल्या. चर्चेत काय घडलं हेही ना माध्यमांना माहिती ना माध्यमांच्या सूत्रांना माहिती. फक्त एकच चर्चा माध्यमांपर्यंत पोहोचली, ती म्हणजे अजितदादांनी विधानसभेत मागितलेल्या जागा. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातून किमान 20 जागा मिळाव्यात, अनेक जागा या काँग्रेसच्या उमेदवारांच्या विरोधात असाव्यात, मुंबईतील विजय मिळेल अशा किमान 4 ते 5 जागा मिळाव्यात, हेच अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं टार्गेट असल्याचं माध्यमांनी सांगून टाकलं. आता दादांनी किती जागा मागितल्यात, त्यातल्या किती जागा देण्याचं आश्वासन मिळालं, दादा कुठल्या जागा लढतील आणि दादांना किती जागांवरती यश मिळेल हे येणारा काळच सांगेल. फक्त या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी तुम्ही आत्ताच Lagavbattiला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.